नमस्कार, मी निकिता the secret curry या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण Churma modak कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर Churma modak बनवण्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. आपण नेहमी चपात्यांसाठी जे पीठ घेतो तेच इथे मी घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी बट्ट्यांचे पीठ सुद्धा घेऊ शकता. आता आपल्याला यामध्ये पाव कप रवा टाकून घ्यायचा आहे. आता यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घेऊया. आता इथे मी अर्धा कप तूप घेतलेला आहे. या तुपापैकी तीन चमचे तुपाचं मोहन आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि बाकीचे तूप आपल्याला मुटके तळण्यासाठी ठेवायचं आहे. आता हे छान मिक्स करून घेऊया. आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे पीठ थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले हे पीठ घट्टसर भिजवून झालेले आहे. आता आपल्याला याचे मुटके तयार करून घ्यायचे आहे. तर त्यासाठी अशा प्रकारे कुंडा तोडून घ्यायचा आहे आणि त्याचे अशा प्रकारे मुटके बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला सर्व मुटके बनवून घ्यायचे आहे. आता आपल्याला मुटके तळून घ्यायचे आहेत. तर त्याकरता इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. यामध्ये आपण जे अर्धा कप तूप घेतले होते त्यापैकी उरलेले तूप यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि आता यामध्ये सर्व मुटके सोडून घेऊया. एवढ्या तुपामध्ये मुटके व्यवस्थित तळले जातात. तुम्ही तुपाऐवजी तेलाचा सुद्धा वापर येथे करू शकता. आता आपल्याला लो फ्लेमवर हे मुटके तळून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता मुटक्यांचा हलकासा रंग बदललेला आहे, पण आपल्याला हे तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर आता इथे मुटके छान तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण सर्व मुटके तळून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. यामुळे मुटके लवकर थंड होतात.
तर अशा प्रकारे इथे आता सर्व मुटक्यांचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यात हे मुटके टाकून घेऊया आणि आता आपल्याला हे जाडसर दळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला हे मुटके दळायचे आहेत. आता आपण ज्या तुपामध्ये मुटके तळून घेतले होते त्यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत आणि हे छान परतून घेऊया. आता ड्रायफ्रूट्स थोडेसे परतून झाले की यामध्ये आपल्याला एक कप गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथे आपण दोन कप गव्हाचे पीठ घेतले होते, त्याकरता इथे आपल्याला एक कप गूळ घ्यायचा आहे. इथे आपल्याला गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा भाजून घेतलेली खसखस टाकून घ्यायची आहे.
तर तुम्ही
बघू शकता आता इथे गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपल्याला मेल्ट झालेला गूळ या चुरम्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपल्याला मोदक बनवून घ्यायचे आहे. तर त्याकरता इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे. यामध्ये आता आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचे आहे. हा साचा तुम्हाला बाजारामध्ये सहज मिळून जाईल. तर अशा प्रकारे दाबून दाबून यामध्ये मिश्रण भरून घ्यायचं आहे. तर आता साच्यामध्ये मिश्रण भरून घेतलेलं आहे. आता आपण साचा ओपन करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे आपला Churma modak तयार झालेला आहे. तर अशाच प्रकारे बाकीचे मोदक आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे आपले Churma modak तयार झालेले आहेत. तर हे मोदक गणपती बाप्पांसाठी घरी नक्की करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.